Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
मान्सूनपूर्व देखभाल दुरुस्तीच्या कामांना महावितरणकडून गती. ग्राहकांनी सहकार्य करावे, महावितरणचे आवाहन. येणारा पावसाळा वीज ग्राहकांसाठी सुसह्य व्हावा यासाठी महावितरणने विविध ठिकाणी मान्सूनपूर्व देखभाल व दुरुस्तीची कामे हाती घेतली आहेत. महावितरणच्या वीज वितरण यंत्रणेतील बहुतांश सामग्री ही उघड्यावर असल्याने वातावरणात होणाऱ्या बदलाचा प्रतिकूल परिणाम वीज वितरण यंत्रणेवर होत असतो व पर्यायाने त्याचा परिणाम ग्राहक आणि ग्राहक सेवांवर होतो. यामुळे उन्हाळा व त्यानंतर लगेचच सुरू होणारा पावसाळा हा वीज ग्राहकांना सुसह्य व्हावा यासाठी महावितरण कामाला लागली आहे. जिल्ह्यातील वीज खांब आणि तारांचे मजबूतीकरण, विजेचे खांब, तारा बदलणे किंवा झोल काढणे, जुन्या फीडर पिलरमध्ये इन्सुलेशन स्प्रे मारणे, तसेच पावसाचे पाणी साचणाऱ्या परिसरातील फीडर पिलरची उंची वाढवणे, रोहित्रांचे अर्थिंग तपासणे, ऑइल फिल्ट्रेशन, उपकेंद्रातील ब्रेकरची दुरुस्ती, बॅटरी चार्जिंग, फ्यूज बदलणे अशी विविध कामे सर्वत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तसेच वीज वाहिन्यात अडकलेले पतंग, मांजा, कपड्यांचे तुकडे काढण्याचे तसेच तारांवरील फांद्या छाटण्याचे काम सुरू आहे. वाढत्या तापमानामुळे ग्राहकांना विजेअभावी होणाऱ्या त्रासाची महावितरणला जाणीव असून वीज ग्राहकांनी या काळात थोडासा संयम राखून सहकार्य करावे असे आवाहन महावितरणच्या वतीने जिल्हावासियांना करण्यात आले आहे.